शहादा शहरातील सोनार गल्लीत रजत ज्वेलर्स सोन्याच्या दुकानात सोने खरेदी करण्याच्या नावाखाली अनोळखी दोन महिलांनी हातचलाकी करत दुकानातून सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली आहे घटनेने सोनार गल्लीत खळबळ निर्माण झाली आहे या प्रकरणी शहादा पोलिसांत अनोळखी दोन महिलांविरुद्ध चोरीचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील गणपती मंदिरासमोरील सोनार गल्लीतील रजत ज्वेलर्स दुकानातून एकवीस जुलै दोन हजार चोवीसच्या दुपारी चार वाजेच्या सुमारास दोन अनोळखी महिलांनी सोने खरेदी करण्याचं नाटक करत तीस हजार रुपये किमतीचे लहान मुलांच्या काण्यातील नऊ ग्रॅम वजनाचे गोल झुंबर चालाकीने चोरून नेल्याची घटना घडली आहे या प्रकरणी बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी शहादा पोलीस ठाण्यात श्वेता हेमंत सोनार राहणार शहादा यांच्या फिर्यादीवरून अनोळखी दोन महिलांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय पुढील तपास फौजदार प्रदीप सिंग राजपूत करत आहेत